दिवाळीच्या सणाला केरसुणीला विशेष असं महत्त्व असतं आणि तिचे लक्ष्मी म्हणून पूजा देखील केली जाते. आणि हा जो व्यवसाय आहे पारंपरिक पद्धतीने मातंग समाज, मातंग बांधव गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत, परंतु बदलत्या काळानुसार देखील या व्यवसायावर परिणाम झालेला आहे. आणि केरसुणीचं नेमकं दिवाळीला काय महत्त्व आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हे केरसुणी व्यावसायिक आहेत, केरसुणी बांधणारे बांधव आहेत. तर काय नाव आहे आणि काय या व्यवसायाबद्दल सांगाल?
माझं नाव विलास कांबळे आहे. मी किरसुण्याचा व्यवसाय करतो, परंतु पावसामुळं पावसामुळं जरा आम्हाला माल भे भेटेना म्हणूनसाठी आम्ही असं असं विकत्रीच आणून करायला लागलो धंदा व्यवसाय. लक्ष्मीपूजनसाठी आम्ही आणलेले आहे आणि ही लक्ष्मी आता पूजनसाठी लक्ष्मी हवे म्हणसाठी ही आम्ही असेच किरसुणी आणून मा माल माल आणून बांधलेले आहे. तरी याच्यात
दिवाळीला काय महत्त्व असतं या केरसुणीचं?
या दिव दिवाळीला महत्त्व असं असतं की ह्या किरसुणीचं महत्त्व असं आहे की लक्ष्मी म्हणून पूजावीच लागते. प्रत्येक दुकानदाराने घरगुतीने पूजावीच लागते. लक्ष्मी म्हणून ही मांगाचा मान आहे. किरसुणी म्हणजे मांगाचा मान. ही किरसुणीला विषय घेऊन त्यांनी पूजल्या जाते. तुमचे धन दुर्या पैसा अडका काही सुद्धा नसावं, पण लक्ष्मीला हळदी कुंकाचा मान असल्यामुळं ती लक्ष्मी तो दुकानात सुद्धा आणि घरात सुद्धा राहिल्या जाते.
पूर्वी गावखेड्यात पाहायला मिळायची, आता शहरात खपली जाते का किंवा गावखेड्यात पूजा होती का त्याची?
हे जे प प्रत्येक खेडेगावात लोक पूजाला नेतात, ती शहरातसुद्धा दुकानदार पूजाला घेऊन जातात आणि तिच्यासमोर का नाही म्हणजे काय आहे ते त्याच्याजवळ ती पैशाच्या दक्षिणा ठेवल्या जातात, त्यांनी त्याला पूजा केल्या जातात.
आता प्लॅस्टिकचे झाडूही बाजारात आला तर आलेत, तर काय परिणाम झाला झाला या व्यवसायावर?
ही प्लास्टिकची झाडू आल्या म्हणसाठी झाडू देखील ती लोटल्या जात नाहीत लोक. हो रे का किती प्लास्टिकनं मागं कचरा राहतं आणि पुढं झाडू जातं. मग ह्याच्यानं ही ल लक्ष्मीच आपली फड्याची किरसुणी पाहिजे म्हणसाठी तिने आमंत्रण करण्यात आलं.
आता ही केरसुणी बनवत असताना ही फड आहे ती कुठून आणला जातो आणि एक केरसुणी बनवायला किती खर्च येतो, किती वेळ जाते,
एक किरसुणी बनवायला जवळजवळ पंधराशे वीस मिनटं बनल्याला जातं आहे. वायर दोनशे रुपये किलो प्रमाण मिळते. दोनशे रुपये किलोनं वायर आणतो आम्ही. फड्याचं पेंटकं जे आहे ना भारा, एक भारा तो तीनशे वीसला आणतो. आणून विकत आणून हे केलं जातं.
कसं विकले जाते, कितीला?
एक एक किरसुणी जाते की साठ ते सत्तर रुपयेपर्यंत जाते आता दिवाळीमध्ये बरं का. आणि महागाईच्या ह्याच्या काळामध्ये पन्नास साठ पन्नास साठ एवढी गाडी काढावा.
आपल्यासोबत आणखीन काही महिला देखील आहेत. तर मावशी, आपण केरसुण्या म्हणून तर केरसुणीचं काय महत्त्व आहे दिवाळी?
आता मला सांगा सांगा तीच सांगायचं महत्व म्हणजे पूजल्या जाते, हिचा मान आहे असं म्हण.
बरोबर मावशी, काय महत्त्व आहे?
महत्व म्हणजे हिला ही किरसुनी फड्याचीच किरसुनी पूजली पाहिजे असं महत्व आहे त्याचं, मानच आहे त्याचा दरवर्षी दिवाळीला. हां,
मावशी, आता बदलत्या काळानुसार या व्यवसायावर परिणाम झाला, काय परिणाम दिसतोय तुम्हाला?
हे काय असलं काठीचं झाडू आल्या तर त्या ह्याचं, त्याच्यामुळं ह्या किरसुनीवर परिणाम झाला आहे. ही बी केवढ्याला बारा आलतं? तीनशे वीसला बारा आहे ती आणाय, तीनशे वीस. हां, ते लय मागलं हे. आणि ते बी सारं कुजलेलं पडं आहे, तर काय त्याला ख पावसामुळं खत खतावाने झाल्या तर तरी पण ती मानासाठी बनवायचीच आहे.
मावशी, सरकारकडून काय अपेक्षा आहे ते?
हा,
काय मागणी आहे सरकारकडून?
आता काय सांग,
सरकारनं ही व्यवसाय टिकावा म्हणून काय तुम्हाला कर्ज वगैरे द्यावं असं वाटतंय?
होय वाटतंय, पण आता काय देतच नाही ती, केलं तरी बी काय येत नाही आमच्या पात्र, काय येतच नाही, काय करा.
आपण जर पाहिलं तर हा पारंपरिक व्यवसाय आणि ह्या व्यवसाय हा मातंग समाज करतो, मातंग बांधव करतात, परंतु बदलत्या काळानुसार या व्यवसायावर परिणाम झालेला आहे. आणि ही जी केरसुणी आहे तिचं विशेष असं महत्त्व दिवाळीला असतं, तिचं लक्ष्मी म्हणून पूजन या दिवशी केलं जातं. विशेष न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.